नमस्कार. एक कविता आहे वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांची, कणा. तर त्या कणा या कवितेचं विडंबन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आवडलं तर जरूर लाईक करा, शेअर करा. तर सुरुवात करतो आहे. कशा आहात मॅडम तुम्ही? कशा आहात मॅडम तुम्ही? दारात आलं कोणी. कशा आहात मॅडम तुम्ही? दारात आला कोणी. डोळे होते तारवटलेले, लगेच आले ध्यानी. हळुवार बसला, औंढा गिळला, बोलला वरती पाहून. हळुवार बसला, औंढा गिळला, बोलला वरती पाहून. किती छान आहात मॅडम, म्हणाला डोळे मिचकून. फेसबुकवरील फोटो पाहून उमेद माझी वाढली. फेसबुकवरील फोटो पाहून उमेद माझी वाढली. मैत्री करावीशी वाटली म्हणून फ्रेंड रिक्वेस्ट धाडली. प्रत्येक फोटोवर तुमच्या लाईक आता करीत आहे. प्रत्येक फोटोवर तुमच्या लाईक आता करीत आहे. गोड फोटो दिसला की बदामसुद्धा देत आहे. फोटो तुमचे पाहण्याशिवाय छंद आता उरला नाही. फोटो तुमचे पाहण्याशिवाय छंद आता उरला नाही. खरं सांगू मॅडम, आता मीच माझा उरलो नाही. लग्न झाले, बायको केली, सुख झाले पारखे. लग्न झाले, बायको केली, सुख झाले पारखे. संसारातील मजा गेली, टोमण्या ऐकून सारखे. कजाक बाई संगे आता संसार करतो आहे. कजाक बाई संगे संसार कसा तरी करतो आहे. रात्र जाता जात नाही, दिवस कसाबसा काढतो आहे. अतृप्त या जीवाला फक्त एकच आशा आहे. अतृप्त या जीवाला फक्त एकच आशा आहे. तुमची मैत्री जणू आता एकमेव दिशा आहे. डोळे वटारून पाहताच तिने खडबडून तो उठला. डोळे वटारून पाहताच तिने खडबडून तो उठला. डोळ्यात प्राण आणून काहीसे पुटपुटला. मोडून पडला संसार तरी ताठ आहे गणा. मोडून पडला संसार तरी ताठ आहे गणा. सहानुभूती दाखवून फक्त आपलं म्हणा. सहानुभूती दाखवून फक्त आपलं म्हणा. धन्यवाद.